तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं युनिकॉर्न ड्रीम्सच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो आहे एअरपोर्ट हॉटेल मरोळ येथे. तर बघूया तिकडचं फूड कसं आहे आणि त्याचे रिव्ह्यू आज मी तुम्हाला देणार आहे. हॉटेलमध्ये एंट्री केल्यानंतर खाली तुम्हाला नॉन ए सी सेक्शन मिळेल आणि आम्ही जिथे जातो आहे वरती तो ए सी सेक्शन आहे. सो चला माझ्यासोबत ए सी सेक्शनची टूर आज मी तुम्हाला देते. तर ही आहे यांची प्रशस्त अशी मोठी ए सी सिटिंग, जिथे एका वेळेस चाळीस ते पन्नास लोक डायनिंग करू शकतात. आता मी तुम्हाला इंट्रोड्यूस करून देते आहे माझी स्वीट अशी फॅमिली. हे आहे या हॉटेलचं मेन्यू कार्ड. ह्याच्यामध्ये सर्व पदार्थांचे रेट्स दिलेले आहेत. सो जर तुम्हाला हे रेट्स बघायचे असतील तर तुम्ही माझा व्हिडिओ स्टॉप करून सुद्धा बघू शकता. स्टार्टरमध्ये आम्ही ऑर्डर केलं होतं चिकन क्रिस्पी. तर आता बघूया आपण चिकन क्रिस्पीची टेस्ट कशी आहे ती आणि रिव्ह्यूज घेऊया माझ्या फॅमिलीचे. तर गाईज, आता आम्ही ट्राय करतोय या हॉटेलची फर्स्ट डिश जी आहे चिकन क्रिस्पी. तर आपण खाऊन बघूया की त्याची टेस्ट कशी आहे. चिकन खूप सॉफ्ट आहे आणि ज्युसी सुद्धा आहे. कशी वाटली तुम्हाला एअरपोर्ट हॉटेलची चिकन क्रिस्पी?
छान आहे, तुम्ही पण या आणि ट्राय करा.
तुला कशी वाटली?
एक नंबर झक्कास.
तुम्हाला कशी वाटली?
खूप छान वाटली.
आणि तुम्हाला दोघींना? तर तुम्ही आपल्या व्ह्युअर्सला रेकमेंड कराल ना हे हॉटेल? सेकंड डिश आम्ही ऑर्डर केली होती मेन कोर्समध्ये. नॉनव्हेजमध्ये आम्ही ऑर्डर केलं होतं चिकन लाजवाब आणि सोबत बटर नान, आणि व्हेजमध्ये आम्ही ऑर्डर केलं होतं पनीर लाजवाब. तर तुम्ही बघू शकता आता आमचं मेन कोर्स आलेला आहे. कशी आहे टेस्ट करून सांग.
चिकन लाजवाब.
एकदम ज्युसी अशी टेस्ट आहे. मी ऑफकोर्स तुम्हाला हे रेकमेंड करेल. खूप मस्त टेस्ट आहे.
कशी वाटली तुम्हाला चव?
मस्त.